वडगाव कुरुम येथील सरपंचांच्या विरोधात अविश्वास पारित मुर्तिजापुर तालुका व जिल्ह्यातील पहिला प्रकार. दोन वर्षापूर्वी जनतेतून थेट निवडून आल्या होत्या बिजूबाई हिंगणकर. दोनशे अडुसष्ट विरुद्ध एकशे एकोणसत्तर अशी शिरगणना करून घेण्यात आले मतदान. नियमाप्रमाणे ग्रामविकासाचे काम करून निवडून दिलेल्या जनतेने ग्रामपंचायत सदस्यांना वर्षभरात माहिती देणे बंधनकारक आहे. मात्र वडगाव कुरुमच्या सरपंच बिजूबाई हिंगणकर यांनी नियमाचा भंग केला, त्यामुळे गावात मतदान घेण्यात आले. यावेळी सरपंचांच्या विरोधात सहा सदस्यांनी मतदान केले असून समर्थनार्थ स्वतः आणि एका सदस्यांनी मतदान केले. सत्तावीस जानेवारी रोजी विशेष ग्रामसभेचे आयोजन करून शिरगणना करण्यात आली. यावेळी दोनशे अडुसष्ट विरुद्ध एकशे एकोणसत्तर असा विश्वास प्रस्ताव पारित करून जिल्हाधिकाऱ्यांच्या सत्तावीस जुलै दोन हजार बावीसच्या ग्रामविकास विभागाच्या राजपत्रानुसार आदेश पारि पारित करून तहसीलदार शिल्पा बोबडे यांनी सरपंचांना पदावरून अपात्र घोषित केले आहे. त्यांच्या विरोधात वडगाव कुरुम येथील उपसरपंच ईश्वर गुलाब मांडवकर, ग्रामपंचायत सदस्य कैलास गोविंद सुलताने, फुला राजेश मांडवकर, उज्ज्वला सुनील सुलताने, संतोष मनोहर देऊळकर, वैशाली पंकज मोहड या सहा सदस्य सदस्यांनी विरोधात हे प्रकरण दाखल केले होते. सरपंच बिजूबाई हिंगणकर या वडगाव येथे मुख्यालयी हजर राहत नसून बाहेरगावी वास्तव्यास असणे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे युवक आघाडीचे जिल्हाध्यक्ष असणारा त्यांचा मुलगाच गावचा कारभार सांभाळतो. जलजीवन योजनेअंतर्गत पाण्याच्या टाकीचे तसेच पाईपलाईन निकृष्ट दर्जाचे टाकल्याची तक्रार, सदस्यांना विश्वासात न घेता कामे पार पाडणे, मासिक सभेच्या कामकाजाचे रजिस्टर रजिस्टर न करता कायद्या गैरकायद्याच्या नोंदी घेतल्या जातात. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत युतीधर्म न पाळता दुसऱ्या उमेदवाराला मतदान करणे बहुले. तसेच गावातील आदिवासी व भटक्या वस्ती समाजाने भाजपला मतदान केल्याने अजित पवार गटाच्या युवक आघाडीचा जिल्हाध्यक्ष असणाऱ्या सरपंच त्यांच्या मुलाने हेटाळणी करण्याच्या उद्देशाने आठ दिवस हेतुपरस्पर पाणी पुरवठा न करणे, इतिवृत्त सादर न करणे अशा अनेक प्रकारात नियमांचे उल्लंघन केल्यामुळे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तहसीलदार यांना पत्र देण्यात आले होते. दोन जानेवारी रोजी तहसीलदार यांनी वडगाव ग्रामपंचायतीत सदस्यांचे मतदान घेतले असता सहा विरुद्ध दोन असा ठराव पारित झाला. मात्र बिजूबाई हिंगणकर हे गेल्या दोन वर्षापूर्वी जनतेतून थेट निवडून आले असल्याने प्रशासनाने कायदेशीर बाबी तपासून सोमवारी सत्तावीस जानेवारी रोजी विशेष ग्रामसभेचे आयोजन करून उपस्थित चारशे एकोणपन्नास ग्रामस्थांपैकी दोनशे अडुसष्ट विरुद्ध एकशे एकोणसत्तर सरपंच सरपंच विरोधात मतदान केले. याला विधानसभा निवडणुकीत अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष असताना गावात रवी राठी यांचा प्रचार करून समाजाचे समाजाचे निवडक मतदान पदरात पाडून घेतल्याने गावातील आर्थिक दुर्बल घटकातील ग्रामस्थांनी भेदभाव केल्याने सदरचा प्रकार घडल्याची चर्चा ग्रामस्थांकडून ऐकायला मिळाली. सरपंचांनी कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी त्यांच्या विरोधात अविश्वास ठराव पारित करीत अपात्र घोषित केल्याची माहिती प्रसिद्ध माध्यमांना मिळाली.
सदरची निवडणूक व शिरगणना प्रक्रिया पार पाडण्यासाठी तहसीलदार शिल्पा बोबडे, निवडणूक विभागाचे नायब तहसीलदार महेश नागोलकर, कुरुमचे मंडळ अधिकारी राजेंद्र देवीकर, विस्तार अधिकारी विजय कीर्तने, ग्रामसेवक मुंदे, ग्राम महसूल अधिकारी दिलीप करवते, दीपक अवधूत, विक्रम जगताप यांनी हजेरी लावली. INDIA NEWS R seven उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.